नमस्कार. केसांच्या सर्व समस्यांवर आज घरच्या घरी आपण एक रामबाण कांद्याचं असं छान हिरवगार तेल बनवणार आहोत. हे तेल वापरल्यामुळे आपल्या केसांच्या सर्व समस्या जसं की केस गळती थांबणार आहे, केसांमध्ये कोंडा असेल तर तो निघून जाणार आहे, केस वाढत नसेल तर ते देखील वाढणार आहे. चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. तुम्हाला काय करायचंय, दोन टणक सुकलेले कांदे घ्यायचे आहेत. सुकलेले आहेत हे कसं ओळखायचं, ते जर दाबल्यानंतर दबत नसतील, टणक लागत असतील तर अशा पद्धतीचे दोन मध्यम आकाराचे कांदे तुम्हाला कुठल्याही आकारामध्ये कापायचे आहेत. यानंतर हे कांदे आपल्याला मिक्सरमध्ये वाटायचे आहेत. थोडंसं तिळाचं तेल याच्यात तुम्हाला मिक्स करायचं आहे आणि अशा पद्धतीच्या कन्सिस्टन्सीने फाईन पेस्ट तुम्हाला तयार करायची आहे. यानंतर तुम्हाला अर्धा वाटी लसूण याच्यामध्ये घालायचं आहे. आता तुम्ही म्हणाल याची चटणी बनवायचं चाललंय का, तर बिलकुल नाही. लसणामध्ये सेलेनियम असतं आणि कांद्यामध्ये सल्फर असतं. ते मुळापासून केसांना वाढवण्यासाठी मदत करतं आणि केसांची मुळं देखील स्ट्रॉंग करतं. लसणामधलं सेलेनियम केसांमधील सर्व घाण दूर करते आणि केसांना कंडिशनिंग करते. त्याचप्रमाणे आपल्याला थोड्या प्रमाणात इथं कढीपत्ता घ्यायचा आहे. कढी उत्तरेमध्ये पोह्यात आणि साऊथमध्ये सर्रासपणे चटणीमध्ये वापरला जाणारा हा कढीपत्ता केसांसाठी बहुगुणकारी आहे. तर अशा पद्धतीने कढीपत्ता, लसूण आणि कांदा आपल्याला छान मिक्सरमध्ये वाटायचा आहे. हे सगळं मिक्सचर एका लोखंडी कढईमध्ये, जाडसर कढईमध्ये किंवा पॅनमध्ये आपल्याला टाकायचं आहे. याच्यामध्ये आपण सव्वाशे एम एल तिळाचं तेल ॲड करणार आहोत आणि साधारण सव्वाशे ते दीडशे एम एल कोकोनट ऑइल, खोबरेल तेल टाकणार आहोत. पॅराशूट ऑइलसुद्धा चालेल. आता तुमच्या केसांना जर ग्रोथ नसेल तर पंधरा ते वीस एम एल एरंडेल तेल देखील तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. हे ॲड केल्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आहे. याचं कारण असं की आपलं जिन्नस जर जळालं तर आपल्या तेलाचा रंग हा काळपट होईल आणि विशेष म्हणजे या तेलाला पूर्ण बनल्यानंतर, पूर्ण हे शिजल्यानंतर लसणाचा, कढीपत्त्याचा किंवा कांद्याचा कुठल्याही प्रकारचा वास येत नाही. मला हे तेल बनवायला या पॅनमध्ये साधारण वीस ते पंचवीस मिनिटं लागली. मंद आचेवर सतत ढवळत राहायचं. ज्या वेळेला खूप फेस तयार होईल त्यावेळेला तुम्हाला हे तेल बाजूला काढायचं आहे. अशा पद्धतीने थोडंसं थंड झाल्यावर तुम्ही हे छान गाळून घेऊ शकता आणि अशा पद्धतीची पोटली संपूर्णपणे पिळवटून हे तेल आणि या तेलाच्या जिन्नसामधील सर्व गुणधर्म तुमच्या तेलामध्ये उतरेल. यानंतर बाजारात इझिली अवेलेबल असलेल्या तीन ते चार व्हिटॅमिन ई कॅप्सूल्स तुम्हाला याच्यामध्ये ॲड करायच्या आहेत. अशा पद्धतीने छान ढवळल्यानंतर घरगुती भेसळविरहित तेल तुम्ही घरीच तुमच्या केसांसाठी बनवू शकता. याविषयी छानसा मोठा व्हिडिओ चॅनलवर आहे, तो देखील नक्की बघा. माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त मैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर हा व्हिडिओ शेअर करा. Knowledge Basket India ला सबस्क्राईब करा.